नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जो हा लसूण पाहतोय, हा देशी लसूण आहे, <clears throat> पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये आपण घरी खायसाठी लावलेला आहे. आणि याला आपण भूसंपन्न Sampanna Agroचा भूसंपन्न हा बेसल डोसमध्ये दिलेला आहे. याला आपण एक 4 ते 5 पाट्या दिलेला आहे, दोनच सारे आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर लावलेली, तर एक कोथिंबीर आपण बघू शकताय, पानं आणि याची ग्रेनरी एकदम जबरदस्त झालेली आहे. आणि आपण एक दुसरा नवीन प्रयोग केला आहे, तुम्हाला दाखवतो. हा आपला पपईचा प्लॉट, आपण महिन्याला याला 10 बॅग भूसंपन्नाच्या देतोय. 6.5 महिन्यामध्ये चालू झालेला, अजून चालूच आहे. आणि दुसरा एक प्रयोग दाखवतो मी. हा आपण नवीन 3 एकर पपई लागवडीसाठी शेणखत कंपोस्ट तयार केलेला आहे. याच्यावरती आपण हा 10 ट्रेलर शेणखत आहे, याच्यावरती आपण भूसंपन्नाच्या 10 बॅग असं पूर्ण पसरून दिलेला. म्हणजे ज्यावेळेस आपण हे शेणखत इथं आणून टाकलेलं 10 ट्रेलर, त्यावेळेस याच्यावरती आपण भूसंपन्नाच्या 10 बॅग मिक्स करून दिल्या होत्या. तर 2 महिन्यामध्ये शेणखताची क्वालिटी बघा, पूर्ण कंपोस्ट झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला गांडूळसुद्धा दिसून येतील, पूर्ण कंपोस्ट झालेलं आहे. इथं म्हणून इथं नाही, पूर्ण ढिगाऱ्यावरती दाखवतो मी, पूर्ण शेणखत कंपोस्ट झालेलं आहे. आणि हे आपण भूसंपन्न दिलेलं आहे. याच्यामध्ये पूर्ण शेणखत पूर्ण पावडर झालेलं आहे, चहापत्तीसारखं एकदम फाईन झालेलं आहे. आपण या नवीन पपईच्या प्लॉटला आपण देणार आहे, तर याचा नक्कीच फायदा होईल आपल्याला.